योग्य विधान निवडा. एक अक्षरी शब्दाचे सामान्य रूप होत नाही. ठीक आहे, अगदी बरोबर आहे. एक अक्षरी शब्द जर असेल तर त्याचं सामान्य रूप होत नसते. जसं अ ने ब ला मारले, मग अ आणि ब याला ने हे प्रत्यय लागतात, परंतु त्यांच्या रूपामध्ये काही बदल होत नाही. क्ष ही ज्ञची आई आहे, मग क्ष आणि ज्ञच्या रूपामध्ये विभक्ती प्रत्यय लागताना किंवा अव्यय लागताना कुठलाही बदल होणार नाही. म्हणजे पहिलं विधान जे आहे ते बरोबर आहे. ज्याप्रमाणे नामाचे सामान्य रूप होते त्याचप्रमाणे सर्वनामाचे सुद्धा होते, हे विधान सुद्धा बरोबर आहे. सामान्य रूप जे आहे ते नामाचं आणि सर्वनामाचं दोन्हीही शब्दांचं होत असते, हे लक्षात ठेवायचं. आणि म्हणून आपलं उत्तर काय असेल, दोन्ही विधाने चूक असणार नाही. विधान अ बरोबर हे पण असणार नाही, विधान अ चूक तर हे पण असणार नाही. दोन्ही विधानं आपली काय आहेत, बरोबर आहे. आणि म्हणून आपलं 4 नंबरचा पर्याय उत्तर आहे. Okay, yes.